कोरोना काळात ज्या रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी लोकांनी जीवाचं रान केलं, तेच रेमडेसिवीर इंजेक्शन आता अक्षरशः उघड्यावर फेकून देण्यात आली आहेत. हा व्हिडिओ Jamkhed येथील असून या व्हिडिओमध्ये लाखो रुपये किमतीची औषधं उघड्यावर फेकून देण्यात आल्याचं दिसतंय. येथील ग्रामीण रुग्णालयाला जिल्हा उपरुग्णालयाचा दर्जा मिळाल्याने बांधकाम सुरू आहे. जुन्या इमारतीतील औषधे, पीपीई किट्स, मास्क, कागदपत्र इत्यादी साहित्य सध्या उघड्यावर फेकून दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वैद्यकीय उपचार मिळवण्यासाठी गोरगरीब जनतेकडून सरकारी रुग्णालयांकडे हक्काने पाहिलं जातं, मात्र त्याच सरकारी रुग्णालयामध्ये प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लाखो रुपये किमतीची औषधं उघड्यावर फेकून देण्यात आल्याने रोष व्यक्त करण्यात येतोय.
नमस्कार, मी संजय कोठारी, Jamkhed समाजसेवक. Jamkhed येथील ग्रामीण रुग्णालय हे सध्या स्थलांतरित पंचायत समितीमध्ये झालेलं आहे. तेथील औषध हे चालू स्थितीमध्ये नोव्हेंबर चोवीस पर्यंत त्याची आत्तापर्यंत एक्सपायरी आहे. असे काही काही बरेच औषध तिथे फेकून दिलेले आहेत. साधारण एक ट्रक भरून औषध तिथे फेकलेले आहेत. त्यामध्ये रेमडेसिवीर औषध दोन चारशे त्यांनी फेकून दिलेले आहे. ज्या वेळेस कोरोना काळामध्ये आम्ही रेमडेसिवीर औषध मागत होतो गो गोरगरिबांना, त्यावेळेस हे दिले गेले नाहीत. या अगोदर जे डॉक्टर होते शशिकांत वाघमारे वैद्यकीय अधीक्षक यां हे पाच तारखेला दवाखाना शिफ्ट केला आणि ते तेरा मार्चला ते इथून गेलेले आहेत. ही सगळी जबाबदारी त्यांची होती. त्यांनी या दवाखान्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हजार रुपयाचं नुकसान झालं आणि गोरगरिबाला औषध मिळालेले नाही. बरेच औषध हे अजून एक्सपायर झालेले नाहीत. रेमडेसिवीर औषधचे बॉक्सची बॉक्स फेकून दिलेले आहेत. तसेच काही कागदपत्र आणि औषध हे जाळलेल्या परिस्थितीत दिसून आलेले आहेत. तेथे जाळले म्हणजे त्याचा विशेष नको असं त्यांनी केलं असावं असं मला वाटतंय. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि या संबंधित डॉक्टरांवर का ताबडतोब कारवाई व्हावी.